आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
गिरनार गुजरात राज्यात असलेल्या जुनागढपासून 2 किलोमीटर अंतरावर असलेला पर्वत, आपल्यापासून सुमारे 3600 फूट उंच. जर इमारतीच्या मजल्यांच्या भाषेत सांगायचं झालं तर 360 मजले. विचार करा, आपण मुंबईसारख्या शहरांमध्ये 50 ते 60 मजल्यांच्या इमारती पाहिल्या असतील, त्यापेक्षा 7 पट जास्त उंचीचा हा पर्वत आहे. काय आहे या उंच पर्वतावर? तर सद्गुरू दत्तात्रयांनी गोरक्षनाथांना अनुग्रह दिला तो याच पर्वतावर. त्याचसोबत असे मानले जाते की या पर्वत शिखरावर दत्तात्रय प्रभूंचा निवास असतो. असे हे ठिकाण म्हणजे गिरनार पर्वत. हिंदू धर्मांमध्ये देवदेवतांना प्रसन्न करून घेणे, त्यांचा आशीर्वाद प्राप्त करून घेणे सोपे नाही. त्यासाठी श्रद्धाभाव, त्याग करावाच लागतो आणि त्यानंतर त्या देवतेच्या परीक्षेत देखील पास व्हावे लागते, तरच त्याला दर्शन मिळते. तुम्ही म्हणाल, इथे काय परीक्षा आहे? तुम्ही दर्शनासाठी गेलात ते तुमच्या देवावर असलेल्या श्रद्धेमुळे. त्याग केला तो तिथपर्यंत पोहोचण्यासाठी घराचा, परिवाराचा. आता विषय राहिला तो परीक्षेचा, तर ती दत्तात्रय प्रभू घेणारच. कशी सांगतो. उंच पर्वतावर असलेल्या शिखरावर सुमारे 10 चौरस फूट लांबी रुंदी असलेली सर्व बाजूंनी पत्रे ठोकलेली छोटीशी जागा, ज्याला मंदिर म्हणतात, असे आहे. तिथे दत्तात्रय प्रभूंच्या पादुका आहेत. या पादुकांपर्यंत पोहोचण्यासाठी तुम्हाला 10,000 पायऱ्या म्हणजेच सुमारे 15 किलोमीटर अंतर चालत जावे लागते. जो रस्ता जाण्यासाठी आहे तोच रस्ता येण्यासाठी आहे, म्हणजेच पुन्हा 10,000 पायऱ्या उतरणे आणि 15 किलोमीटर चालणे आलेच. मध्येच अंबामाता मंदिराच्या 5,000 पायऱ्यांवर एक टप्पा आहे. इथपर्यंत पायऱ्या सरळ आहेत, परंतु त्यापुढे मात्र पायऱ्या उतरणे, चढणे, पुन्हा उतरणे, पुन्हा चढणे असे जे सर्वात कठीण काम आहे. अनेक भाविक या मंदिरापर्यंत रोपवेने येतात, कारण यापुढे ना रोपवे आहे ना कुठले वाहन आहे. येथून पुढे फक्त आणि फक्त पायीच चालावे लागते. त्यामुळे जे भाविक या 20,000 पायऱ्यांचा टप्पा चढ उतार करून चालतात तेच परीक्षेत पास झाले असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. दुसरा एक पर्याय म्हणजे डोली. तुमच्या वजनानुसार इथे डोली मिळते बरं का. वजनानुसार यासाठी की तुम्हाला किती जण उचलू शकतात, दोघे का चौघे त्यानुसार सुमारे 20 ते 25 हजारांपर्यंत तुमच्या जाण्यायेण्याचा खर्च होऊ शकतो. पण त्यासाठी देखील तुमचा आत्मविश्वास, श्रद्धा महत्त्वाची आहे. आता हेच पहा ना, या भाविक महिलेला 2 वेळा हृदयविकाराचा झटका आला तरी त्या एका झटक्यात या पायऱ्या चढल्या. का चढल्या? ऐका त्यांच्याच तोंडातून.
जय गिरनारे. मी नीता मकरंद जोशी अहमदपूरहून आले. जेव्हा मला यात्रेला जायचं जेव्हा कळलं, गिरनार जेव्हा माझ्या प्रवासात आहे, तेव्हा मला सगळ्यांनी असा सल्ला दिला की तू गिरनार चढू शकत नाहीस, कारण मला 2 अटॅक येऊन गेलेले आहेत 5 महिन्यापूर्वी. डॉक्टर देखील म्हणले की तुम्ही गिरनार चढू नका. परंतु मी जेव्हा चढण्याची तयारी मनाची केली तेव्हा पहिल्या पायरीचं दर्शन घेतलं आणि दत्तात्रयांना सांगितलं की मला वर जायचंय, कसंही न्या. आणि दत्तात्रयांनी मला वरपर्यंत सुखरूप आणलं.
काय आला अनुभव?
आणि जेव्हा मला वाटेत एकदा तहान लागली, पाणी नव्हतं आमच्याजवळ, मागून 2 मुलं आले, त्यांनी आम्हाला पाणी दिलं. हीच मोठी अनुभूती ना. दत्तात्रयांनी मला म्हणजे खूप सांभाळून इथपर्यंत आणलं. ना पाण्याची कमतरता भासू दिली, ना खाण्याची कमतरता भासू दिली. अगदी आनंदाने मी दत्तात्रयापर्यंत पोहोचले.
कसं झालं दर्शन?
दर्शन अगदी 12 वाजता दर्शन झालं. जी इच्छा होती तीच दर्शन झालं. मला वाटत होतं की 12पर्यंत आपण मंदिरात पोहोचावं. अगदी बरोबर 12 वाजता मी दत्तगुरूंच्या समोर होते. खूप खूप आनंद वाटला आणि परत परत अशीच संधी दत्तात्रयाने मला दर्शनाची द्यावी एवढीच इच्छा आहे. जय गिरनारी.
असं म्हणतात, इच्छा तेथे मार्ग. त्यामुळे तुमची इच्छा असेल तर मार्ग आपोआप सापडतात. पायऱ्या चढत असताना तुम्हाला ठिकठिकाणी वेगवेगळ्या मंदिरात असलेल्या देवता आशीर्वाद देण्यासाठी तत्पर आहेत. त्यामध्ये जैन धर्माचे देखील पुरातन मंदिर आणि त्यामध्ये वसलेल्या देवता आहेत. आधुनिक तंत्रज्ञानाच्या इंटरनेटच्या जमान्यात या पर्वत शिखरावर येणाऱ्या भाविकांमध्ये 90% भाविक हे तरुण तरुणी आहेत, 30 वर्षाच्या आतील आहेत. आणि विशेष म्हणजे हे सर्व पायी जाणारे आणि पायी उतरणारे आहेत. माणसांच्या पावलाव्यतिरिक्त इथे कोणतेच वाहन नाही. त्यामुळे पर्वतावर सामान वाहून नेण्यासाठी देखील वेगळीच पद्धत आहे. सामानाला आणि कपाळाला बांधलेला पंचा आणि सामानाच्या खाली मानेवर कपड्याची चुंबळ घेऊन सामान घेऊन जातात. अशा प्रकारचे आणि एवढ्या उंचीवर सामान न्यावे लागत असल्यामुळे त्याची किंमत देखील आपल्याला मोजावी लागते. ती म्हणजे पाण्याची 1 लिटरची बॉटल 60 रुपयांना आणि 1 प्लेट भजे 70 रुपयांना घेऊन. रस्त्यात 4-5 ठिकाणी पाणी मात्र मोफत मिळते.
प्रभूंच्या शिखरापूर्वी 1 तास अगोदर मोफत प्रसादाची व्यवस्था आहे. मग तो प्रसाद जाताना घ्या किंवा येताना घ्या. जसे जसे तुम्ही शिखराच्या जवळ जाल तशा तशा पायऱ्या अरुंद होत जातात. केवळ 2 भाविक एका वेळेस जाऊ शकतात, त्यामुळे इथे मोठी रांग लागते. हा सर्व प्रवास करून आल्यावर भाविकांच्या चेहऱ्यावर प्रसन्नता आणि समाधान दिसल्याशिवाय राहत नाही. मग ते 60 वर्षाचे भाविक असो अथवा 6 वर्षाचे बालिका असो. आता या पहा 60 वर्षाच्या महिला काय सांगतात.
जेव्हा आमचं ठरलं की काही आम्ही 6 जण पायी जाणार होतो आणि सगळं दत्तगुरूंवर सोपवून दिलं की वय आणि हे बघता आपल्याशी जाणं होणार आहे की नाही, पण एकच की दत्तगुरूंनी बोलवलंय, आपल्याला जायचं आहे. आणि खरोखर अशी अनुभूती आली की दत्त महाराजांनी पायी वारी करून घेतली. आमचा त्याच्यात काहीच हे नाही आहे बरं का, दत्तगुरूंनी करून घेतलं. आणि जेव्हा वर गेलोय, निसर्ग दृश्य तर अप्रतिमच आहे, पण जेव्हा दत्त महाराजांच्या समोर उभं राहिलो तर डोळ्यातले अश्रू खरंच थांबले नाही आहेत.
कुठून आलात आणि काय नाव आहे तुमचं?
आणि मी नाशिकवरून आले, मी सौ मंजुषा बुगदाणे.
अंबा माता मंदिर पार केली की आपला जगाशी संपर्क तुटतो आणि आपण ढगात आहोत असा भास निर्माण होतो. कारण क्षणभरात येणे जाणे करणारा पाऊस पर्वतावर धुक्याची चादर घालतो आणि 10 फूट अंतराच्या पलीकडचे आपल्याला काहीच दिसत नाही. तेवढ्यातच जर ऊन पडले तर सर्वत्र हिरवागार दिसणारा डोंगर आणि खाली पाहिल्यानंतर खोल दिसणारी दरी, क्षणभर हृदयाचे ठोके चुकून तोंडातून बापरे हे शब्द निघाल्याशिवाय राहत नाही. अशा या पर्वत शिखरावर असलेल्या दत्तात्रय प्रभूंच्या पादुकेचे दर्शन घेतल्यानंतर जय गिरनारी म्हणत परत फिरताना पुन्हा एक नवा उत्साह संचारतो. भक्तांनो, मी माझा अनुभव सांगतो. शिखरावर जाताना हे अवश्य करा. आपल्या चालण्याची क्षमता लक्षात घ्या, त्यानुसार पर्वत चढायला सुरुवात करा. साधारणतः 4 ते 6 तास पर्वत चढण्यासाठी लागतात, त्यामुळे पहाटेच्या वेळी प्रारंभ करा. पायऱ्या चढताना समान गती ठेवा, म्हणजेच पळत जाऊ नका आणि पळत येऊ देखील नका. वेळोवेळी लिंबू सरबत घ्या, जे ठिकठिकाणी विकत मिळते. काठी अवश्य घ्या, कारण ती आपला तिसरा पाय आहे आणि त्यामुळे शिखर चढण्यासाठी खूप मोठी मदत होते. हे अवश्य करा, पण आता हे करू नका. काय? सोबत ओझे घेऊ नका. फोटो काढण्यासाठी अतिरेक करू नका, म्हणजे सेल्फी काढण्याच्या भानगडीत जाऊ नका. आपले सहकारी जर कठड्यावर बसलेले असतील तर त्यांच्यासोबत चेष्टा मस्करी करू नका. पोटभर जेवण करून शिखर चढण्याचा प्रयत्न करू नका. पायथ्याशी काजू, बदाम आणि मसाला साहित्य स्वस्त मिळते, परंतु त्या भावाला भुलू नका, कारण सुमारे 70% माप या काजू बदामामध्ये मारल्या जाते.
इथे राहण्याची काय व्यवस्था आहे? तर राहण्यासाठी वेगवेगळे आखाडे आहेत. आखाडे म्हणजे साधू संतांच्या धर्मशाळा, जिथे तुम्ही ओळख पटविल्याशिवाय किंवा तुमच्यावर पूर्ण विश्वास ठेवल्याशिवाय या आखाड्यामध्ये तुम्हाला राहायला मिळत नाही. या धर्मशाळा किंवा हे आखाडे सुस्थितीत आहेत, परंतु तिथे तुम्हाला सर्व व्यवस्था तुमची तुम्हालाच करावी लागते. फक्त तिथे मिळते ते गरम पाणी आणि कॉट. या व्यतिरिक्त परिसरातच मोठमोठ्या अत्याधुनिक सुविधा असलेल्या लॉज देखील आहेत, ज्या या पर्वत शिखराच्या पायथ्याशी आहेत. तुमच्यातली भक्ती, तुमच्यातली शक्ती, तुमच्यातली तंदुरुस्ती तपासण्यासाठी हे शिखर एकदा अवश्य चढा, अशी मी दिलीप पोहनेरकर आपणास विनंती करतो आणि रजा घेतो. जय गिरनारी. चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका बरं का.
गिरनार पर्वतावरून मी दिलीप पोहनेरकर, edtv news, Girnar.